आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. युनेस्कोच्या मेमरी ऑफ the world रजिस्टरमध्ये गीता आणि नाट्यशास्त्राचा समावेश केल्याबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आनंद व्यक्त केलाय. गीता आणि नाट्यशास्त्रानं शतकानुशतके संस्कृती आणि चेतना जोपासली असून त्यांच्या समावेशामुळे जगाला प्रेरणा मिळेल, असं त्यांनी समाजमाध्यमावरच्या एका पोस्टमध्ये म्हटलं आहे. कोलकाता उच्च न्यायालयानं वक्फ संशोधन कायद्याच्या विरोधात झालेल्या मुर्शिदाबाद हिंसाचाराची राष्ट्रीय तपास संस्थेमार्फत चौकशी करण्याची मागणी करणारी याचिका फेटाळली आहे. पश्चिम बंगाल विधानसभेतले विरोधी पक्षनेते शुभेंदू अधिकारी आणि अन्य नेत्यांनी ही मागणी केली होती. मुर्शिदाबाद जिल्ह्यात तणाव असलेल्या भागात केंद्रीय सुरक्षा बल तैनात करण्याचे आदेशही न्यायमूर्ती सौमन सेन आणि न्यायमूर्ती राजा बसू चौधरी यांच्या खंडपीठानं दिले आहे. पश्चिम बंगालमधल्या घडामोडींवरच्या बांगलादेश अधिकाऱ्यांच्या टिप्पण्या भारतानं फेटाळून लावल्या आहे. पश्चिम बंगालमधील घडामोडीवरील बांगलादेशनं अनुचित टिप्पण्या करण्याऐवजी त्यांच्या देशातल्या अल्पसंख्याकांच्या हक्कांचं रक्षण करण्यावर लक्ष केंद्रित केलं पाहिजे. बांगलादेशात अल्पसंख्याकांवर अत्याचार करणारे गुन्हेगार अजूनही मोकाट फिरत आहे, अशा शब्दात परराष्ट्र मंत्रालयाचे प्रवक्ते रणधीर जयस्वाल यांनी बांगलादेशला फटकारलं आहे. भालाफेकपटू नीरज चोप्रानं दोन हजार पंचवीसच्या मैदानी हंगामाची शानदार सुरुवात केली आहे. दक्षिण आफ्रिकेतल्या एन डब्ल्यू you poach इन्व्हेन्शनल स्पर्धेत नीरजनं चौऱ्याऐंशी पूर्णांक बावन्न मीटर भालाफेक करत सुवर्णपदक पटकावलं. मलेशियात क्वालालंपूर इथं झालेल्या स्क्वॅश जागतिक अजिंक्यपद स्पर्धेत भारताच्या वीर चोत्रानी यानं उपांत्य फेरीत प्रवेश केलाय. त्यानं मलेशियाच्या सॉफिक कमाल याचा नऊ अकरा, अकरा सहा, अकरा सहा, अकरा सात असा पराभव केला. या स्पर्धेच्या महिला एकेरी प्रकारात मात्र भारताच्या तन्वी खन्ना हिला उपांत्यपूर्व फेरीत हाँगकाँगच्या हेलन तांग हिच्याकडून पराभव पत्करावा लागला. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील ठळक बातमीपत्र रात्री आठ वाजून बेचाळीस मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.